seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे.
सध्या महाराष्ट्राच्या खास करून दक्षिणी आणि उत्तरेकडील भागामध्ये हलकंसं पावसाळी वातावरण रात्री तयार होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. एकूणच पावसाच्या प्रमाणात काय बदल होतोय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्राचा जिल्हानिहाय अंदाज बघताना अकोल्याच्या किंवा बुलढाण्याच्या उत्तरेला, जळगावच्या काही भागामध्ये, धुळ्याच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. अगदी नाशिकच्या पश्चिमी भागातही थोड्या भागात हे वातावरण आहे. रत्नागिरी जिल्ह्यातही तुरळक पाऊस होतोय. सोलापूर दक्षिण, लातूर दक्षिण, धाराशिव दक्षिण आणि नांदेडमध्ये हलक्या पावसाचा प्रभाव निर्माण होतोय. रात्री या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. साधारण महाराष्ट्रात जिल्ह्यानिहाय जो पाऊस सहा जुलैपर्यंत झालेला आहे त्यामध्ये काय परिस्थिती आपण जर बघितली तर गोव्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. मुंबईमध्ये रायगड आणि मुंबई उपनगर या भागात पाऊस कमी आहे. इतरत्र सरासरीपेक्षा चांगला पाऊस झालेला आहे. तीच परिस्थिती आपण जर मध्य महाराष्ट्रामध्ये बघितली तर धुळे जिल्ह्यामध्ये सरासरीच्या वरती पाऊस आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागात सरासरीच्या वर शंभर मिलीमीटर पाऊस दाखवण्यात आलेला आहे. सातारा आणि सोलापूरला पावसात घट दाखवण्यात आलेली आहे. अहमदनगरलाही पावसात घट दाखवण्यात आलेली आहे. मराठवाड्यामध्येही बहुतांश जिल्ह्यात पावसात घट आहे. विदर्भामध्ये देखील भंडारा जिल्हा अपवाद सोडता सर्व जिल्ह्यांमध्ये आत्तापर्यंतच्या पावसात घट आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रामध्ये कोकण रिजन जर सोडलं तर किंवा मध्य महाराष्ट्रातील काही थोडा भाग सोडला तर सर्वच विभागात पावसाची घट नोंदली गेली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसात काय सुधारणा होईल ते आपण बघतो. उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढणं अपेक्षित आहे. आठ तारखेपासून मात्र मराठवाड्यात आणि विदर्भात काही विभागात म्हणजे खास करून अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली जालन्याच्या काही भागामध्ये, नांदेडच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये, यामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा याही जिल्ह्यांमध्ये पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दक्षिण कोकणात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. सात तारखेचा स्कायमेटचा अंदाज आपण बघितला तर विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होईल असा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्याच्याही पूर्व भागात पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण कायम दाखवण्यात आलं आहे. आठ तारखेला या अंदाजात बदल होत असून मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढताना स्कायमेटने दाखवलं आहे आणि जवळपास सर्वच मॉडेल आता विदर्भ मराठवाड्यात आठ तारखेला पाऊस दाखवू लागले आहेत. दक्षिण कोकणातही पाऊस वाढेल असा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात बऱ्याच विभागात उद्या सात तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं हे पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आठ तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू एफने कायम ठेवला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश विभागात आठ तारखेला पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज हलक्या स्वरूपात ठेवलेला आहे. या वातावरणात सात तारखेला मराठवाडा, विदर्भाशी थोडी प्रगती होण्याची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यानही पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. आपण आठ जुलैला देखील या मॉडेलनुसार महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होऊन पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता दर्शवण्यात येते आहे. जवळपास नऊ तारखेपर्यंत हे वातावरण वाढत जाण्याचा अंदाजही या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. त्यामुळं हलका कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात निर्माण होईल असं जवळपास ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या सर्वच व्हर्जननी दाखवलं आहे. सध्या महाराष्ट्राच्या दिशेने खास करून विदर्भाकडून पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. यामध्ये सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर गोंदिया आणि नागपूरमध्येही आज रात्री पावसाची शक्यता आहे. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार बघतो की महाराष्ट्रामध्ये एक हजार चार ते एक हजार हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब आहे, त्यामुळे पावसास तसा तो अनुकूल आहे. आता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच अठ्ठेचाळीस तासाच्या अंदाजामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धुळे आणि जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. दक्षिण कोकणातही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. पावसास अनुकूल स्थिती जळगाव, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला, बीड पूर्व आणि नांदेड परभणीमध्ये, लातूरमध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होतं आहे. एकूणच आपण जर उद्याचा अंदाज बघितला तर कोकण किनारपट्टीला रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. या मॉडेलने अहिल्यानगर, बीड, परभणी, सोलापूर, लातूर, धाराशिव विभागात उद्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. उद्या हे वातावरण जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर या विभागात परिणाम करण्याची शक्यता उशिरा आहे. विदर्भातही त्याचा प्रभाव रात्री उशिरा असण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यात आठ तारखेला पावसाची शक्यता आहे. गोव्यापासून हे पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे, सातारा या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. आठ तारखेला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड या भागातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात आणि दक्षिण भागातही पावसाचा जोर राहील. कोकणातही पावसाचा जोर राहणार आहे. सातारा, पुण्यातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. रात्री हे वातावरण जळगाव, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड या भागात असण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून पावसाचा प्रभाव वाढल्यास कोकण किनारपट्टीला नऊ तारखेला पावसाचा प्रभाव वाढेल आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.